सगळ्यात मोठी मंगळागौर माझी 5वी उद्यापनाची झाली होती आणि ती हॉल घेऊन झाली होती. ते मी आणि तुषारनी पण त्यावेळेला केलं होतं. मग मला तुषारने उचललं होतं पाठीवरनं असं उलटं पोत्यासारखं आणि मी पण तुषारला, माझ्याकडे फोटो पण आहेत माझ्या मंगळागौरीचे. मला कोणी बाकीच्यांनी देण्यापेक्षा तुषारनी काही दिलं की जास्त आवडतं आणि ती साडी मला तुषारने घेतली होती. सरांनी सीन थांबवला कारण ती म्हणली इकडे ये पहिले मला भेटायला आणि मी त्या सगळ्या लाईट्सच्या खालनं धावत जाऊन तिला मिठी मारली, तिला तिच्या कुशीत शिरले.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आपण बघतोय की झी मराठीवर खूप छान असा महासंगम सुरू आहे आणि आता स्वातीताईची खूप लगबग सुरू आहे. ती लगबग कशी सुरू आहे ते तुम्ही ते टर्न करून बघू शकता. सो डन झालं.
झाली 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 लगबग झाली माझी.
पण सांग, किती हे तयार व्हायला किती आवडतं आणि किती एन्जॉय करतेस?
मला मुळात नटायची प्रचंड आवड आहे आणि नुसतं नटायची नाही तर मला व्यवस्थित तयार व्हायला आवडतं. म्हणजे घरातला कार्यक्रम असो, एखादा सण असो किंवा काही, मला बिल्डिंगमधनं खाली जातानाही बाहेर पडताना व्यवस्थित जायची सवय आहे. म्हणजे मला उगाच कसं तरी पण जायला नाही आवडत, त्याच्यामुळे मजा येते मला तयार व्हायला.
येस, पण ही मंगळागौर किती स्पेशल असणार आहे प्रेक्षकांसाठी?
कारण पारू आणि लक्ष्मी निवासचा जो महासंगम आहे याच्यामध्ये आम्ही सगळेजणी एकत्र येत आहोत आणि ही जी टशन होणार आहे निर्मितीताईबरोबर म्हणजे पद्मावती बरोबर, आणि मुळामध्ये निर्मितीताई एक मोठं म्हणतात तसं एक एनर्जीची नेक्स्ट लेवल आहे आणि अशा वेळेला ती येणार म्हटल्यावरच खूप ॲक्च्युली मजा आली होती. आणि सेटवर तर खूप धमाल असते ती असते म्हणजे. आणि आता ऑन the म्हणजे आपण ह्याच्यावर म्हणूया की शूटिंगच्या दृष्टीने तर तिच्या विरुद्ध आम्ही असं हे जे काही आहे हा सिक्वेन्सच मज्जा आणणार आहे. आणि मुळामध्ये काय झालंय, आम्ही लग्नाच्या वेळेला म्हणजे जेव्हा जानूचं लग्न झालं त्यावेळेला आमचा महासंगम झालाच होता पारू आणि आमचा, तेव्हा नुकते आम्ही एकमेकाला भेटलो होतो. आता आम्ही एकत्र मिसळलोय आणि त्यामुळे आता जी ऑनस्क्रीन जी तुम्हाला केमिस्ट्री दिसणार आहे ही ॲक्च्युली आता भरपूर मैत्रिणी आम्ही छान झालो आहेत. म्हणजे खाणं पिणं मागवण्यापासनं ते शूटिंग करण्यापर्यंत. त्यामुळे ॲक्च्युली आमच्यासाठी हा महासंगम खूप मजा घेऊन आलाय. म्हणजे प्रत्यक्षातही मजा आम्ही करतोय आणि ऑनस्क्रीनही आम्ही खूप मजा करतोय.
नक्कीच. मला हे ऐकायचंय की पहिली मंगळागौर कशी होती तुझी?
माझं लग्न झाल्यानंतर एक 3-4 महिन्यातच आली होती मंगळागौर. आणि पहिली मंगळागौर तर आम्ही घरी केली होती, पण सासरच्या माझी जी म्हणजे तुषारची जी आत्या आहे ती प्रचंड हौशी, सुलभा आत्या म्हणून त्या पार्ल्याला राहतात आणि त्यांना हे सगळे खेळ यायचे, तर हौसेने त्यांना बोलवून आम्ही ती मंगळागौर केली होती आणि खूप सुंदर झाली होती. आणि सगळ्यात मोठी मंगळागौर माझी 5वी उद्यापनाची झाली होती आणि ती हॉल घेऊन झाली होती. मी सायन भगिनी समाजला सायनला ती मंगळागौर झाली होती माझी, खूपच मोठ्या प्रमाणावर झाली होती, म्हणजे एक 100-150 लोक होते.
ना.
किती मजा केलेली. मला एक सांग, आत्ता मंगळागौरमध्ये काय काय खेळ असतात हे तुला सगळे माहिती आहे?
त्यावेळेला तर खूपच खेळलो होतो. म्हणजे ते होडी असते, ते वटवाघूळ असतं, त्याच्यानंतर झिम्मा फुगडी असतेच, पिंगा असतोच, त्याच्यानंतर ना नौका असते. तर आणि ना त्याला माझ्या लक्षात येत नाही काय म्हणतात ते, पाठीवर घेऊन करतात त्यालाच नौका म्हणतात का काय लक्षात नाही माझ्या. पण ते मी आणि तुषारनी पण त्यावेळेला केलं होतं. मग मला तुषारने उचललं होतं पाठीवरनं असं उलटं पोत्यासारखं, आणि मी पण तुषारला, माझ्याकडे फोटो पण आहेत माझ्या मंगळागौरीचे.
वाव.
<laughs> त्यामुळे असे बरेच खेळ माहिती आहेत. आणि इन जनरलच मला असं वाटतं मंगळागौर आणि हां, त्यावेळेला पण मी सांगते की माझं जेव्हा उद्यापन झालं होतं ना त्यावेळेला माझी झीचीच सिरियल चालू होती आणि मी आदल्या दिवशी शूट करून दुसऱ्या दिवशी शूट याला गेले होते. तर त्याच्यामुळे तेव्हा सुद्धा मी कळत नकळत सिरियल करत होते आणि त्यातही हर्षदाताई होती आणि त्याच्यात ती माझी सासू होती, ह्याच्यात ती माझी आई आहे.
वा, किती मस्त.
हाच काय तो कोइन्सिडन्स.
हो, पण मला सांग की तेव्हा मंगळागौरसाठी कशी एक प्रकारे तयार झाली होती? साडी वगैरे अशी आईकडनं किंवा सासूने दिली, असं कशा पद्धतीने ते सगळं?
नऊवारी तर नेसलीच होती. आणि म्हणजे आई किंवा म्हणजे मला माहिती नाही, पण मला कोणी बाकीच्यांनी देण्यापेक्षा तुषारनी काही दिलं की जास्त आवडतं आणि ती साडी मला तुषारने घेतली होती, त्यामुळे ती नऊवार नेसून मी त्यावेळेला मंगळागौर खेळले होते. आणि मग हे खेळ खेळताना तर बाबा हे नऊवारी नेसून बऱ्यापैकी खेळले, पण मग एका पॉइंटला तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की मला डान्स खूप आवडतो, तर मग माझा डान्सचा, नृत्याचा, बैठकीच्या लावणीचा असं सगळे कार्यक्रम झाले. कारण घरात गाणं, तुषार तबल्याला बसलेला, सुंदर गाण्याचा कार्यक्रम पण झाला होता, खूप मजा आली होती.
पण या आता मंगळागौरमध्ये जे सगळं सुरू आहे, जिंकण्यासाठी किती मेहनत करताय?
<laughs> शूटिंग वाईज तर काय एवढी मेहनत केली नाही, आम्ही खरं तर एन्जॉय करतोय.
एन्जॉय करतायत खरं तर सगळेजण.
आणि आता ते जे नाचकाम आहे आमचं, नाचकामच म्हणतोय आम्ही त्याला, कारण मी खरं सांगू मंगळागौर ना हे व्यायामाचे प्रकार आहेत मला वाटतं. याच्याने ना मंगळागौरीला प्रत्येक मंगळवारी हा जो मंगळागौर खेळली जाते ना, याच्यातून पूर्वीच्या काळी जो थॉट होता की बायकांना या निमित्ताने चार बायकांमध्ये मिसळायला मिळतं, घरातून बाहेर पडायला मिळतं, त्यांना एन्जॉय करायला मिळतं घराच्या रोजच्या धक्काधक्कीच्या आयुष्यातून, ती जी कॉन्सेप्ट होती ती अजूनही या बायका सगळ्या जपतायत आणि अजूनही आपल्याकडे ती परंपरा जपली जाते. याचं खरोखरच कौतुक आहे. त्यासाठी ती मंगळागौरीची पूजा आणि जयदेवी मंगलागौरी वगैरे ते मला सगळं इतकं आवडतं ना, मुळात मला सण खूप आवडतात. आणि आता तर आम्ही खूपच मजा करतोय, म्हणजे आमची रिहर्सल पण चालूच आहे आणि एक्झॅक्टली आम्ही कोणत्या स्टेप्स करणार आहोत आणि काय काय घडणार आहे, कसे आम्ही हरवणार आहोत का ते आम्हाला हरवणार आहेत आणि कशी चुरस आहे दोघांमध्ये, ते सगळं होणार आहे.
आता एवढ्या सगळ्यांमध्ये एवढी छान नटली आहे, सो मला सांग हे क्रेडिट कोणाला देणार आहेस? आणि असं असतं ना की नटायचं एक तुला आवड आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज काय काय ठरवून आलेले की आज मी हे करणार आहे आणि ते करणार आहे, हे घालणार आहे?
हेअरस्टाईल मीच ठरवली होती आणि त्याप्रमाणे मला हेअर दिदीने सगळ्यांनी करून दिली. आमची अरुणा दिदी आहे किंवा आमची मंगल आहे, ती पण मंगल असे हेअर ड्रेसर जे आहेत त्यांनी हेअर केलेत आणि साडी प्रोडक्शननी केलेली आहे, पौर्णिमाताईंनी साडी केलेली आहे. नाहीतर एक गंमत अशी झाली होती की ॲक्च्युली या सेगमेंटमध्ये मी आहे की नाही आधी ह्याचा विचार चालला होता, पण thank you Zee की डान्स, मंगल आणि या टाईपचे सगळे सिक्वेन्स ह्याच्यात मी नेहमीच असते आणि त्यामुळे मला मजा करायला मिळते, मैत्रिणींना भेटायला मिळत आहे आणि हे खूप मी एन्जॉय करते कारण मला फार आवडतं हे मंगळागौर वगैरे. आणि खरं सांगू का, माझ्या लग्नाला 22 वर्ष झाली आहेत.
हो.
सो विचार करा, 5 वर्ष सलग त्यावेळेला मंगळागौर केली होती, ती पूजा आणि सगळंच, आणि त्यानंतर एवढ्या वर्षांनी पुन्हा मंगळागौर खेळायला मिळते. आणि हे फक्त आमच्या प्रोफेशनमध्येच होऊ शकतं की वर्षानुवर्षे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे रोल्स करू शकतोय, वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये जगू शकतोय आणि त्याच वेळेला हे सगळं करू शकतोय.
नक्कीच. पण आता भावना सिद्धूचं जे एका साईडला लग्न झालंय आणि घरात जे सगळं तुमचं वातावरण सध्या सुरू आहे, मला असं वाटतंय की लक्ष्मी आईने एक रूप केलेलं आणि त्या रूपाचा धडा मिळालाय.
हो, <laughs> तिने तर मला हाकलवूनच दिलं होतं घरातनं बाई. पण ते मंगल आहे, तिचा स्वभाव बदलेल असं नाही वाटत, कारण संतोष आणि मंगल हे तर जुळे बहीण भाऊ आहेत, पण ना लोक खूप नावं ठेवतात तेव्हा कॉम्प्लिमेंट मिळते असं वाटतं. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की बघा म्हणजे प्रेक्षक हो, मोठ्या मुलांवर अन्याय होतो का नाही हे तुम्ही सांगा मला. मी तरी मंगल आणि संतोषची वृत्ती वाईट आहे, माझं म्हणणं वृत्ती की त्या पद्धतीने काय म्हणतो आपण रिॲक्ट करणं चुकीचंच आहे. मी मंगल आणि संतोष बरोबर वागतात असं कधीच म्हणणार नाही, पण त्यांची वृत्ती का निर्माण झाली असेल याच्या मागचा जो थॉट आहे, म्हणजे आम्ही एकदा सीन करत होतो आणि मला सरांनी सांगितलं होतं, मला माझ्यापेक्षाही आजीला सांगितलं होतं जेव्हा ती अशी ओरडून बोलत होती तेव्हा, की विचार कर जेव्हा मोठी मुलं असतात तेव्हा त्यांच्या मागोमाग जर एवढी मुलं झाली तर नक्कीच पहिल्या मुलांवर अन्याय होत असतो आणि मग ती मुलं अशी होतात की आम्हाला डावललं जातंय. कारण कदाचित असंही होऊ शकलं असेल की आम्ही झालो आणि आमच्यानंतर लगेच भावना झाली, भावनानंतर लगेच ही झाली, आपला अनुज झाला, अनुज म्हणजे हरीश, आणि नाही ही आपली जान्हवी आणि मग हरीश. सो कदाचित आम्हाला दोघांवर अशी वेळ आली असेल त्यांचा अभ्यास घे, त्यांना जरा तुम्हाला नंतर देते, आधी ते बाळ आहे ना त्याला देते, असं झालं असू शकतं. आणि त्यामुळे त्या अन्यायामुळे कदाचित मंगल संतोष असे असतील. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की मोठ्या मुलांवर नेहमी अन्याय होतो. मी मोठी नाही आहे बरं का घरात, पण तरी मी मोठ्या लोकांची बाजू घेतीये. मी लहानच आहे, मी धाकटी आहे, मी शेंडेफळ आहे माझ्या घरातलं, पण तरीसुद्धा मला नेहमीच असं वाटतं की मोठ्या मुलांवर अन्याय होतो.
चला, आता म्हणजे मला असं वाटतं मंगलवर अन्याय होतो असं त्याने इनडायरेक्टली बोलून दाखवलं हे.
येस. आणि मंगलला जे जे हवं होतं ते कदाचित मिळालं नाही, तिचं लवकर लग्न करून दिलं, त्यामुळे या घरामधल्या तिला बऱ्याचशा गोष्टींना मुकावं लागतं, बऱ्याच वेळा यायला मिळत नाही, मग ती काहीतरी कारण काढून घरात यायचा प्रयत्न करते.
हो.
अशी मंगल दाखवली आहे. मंगल मनाने वाईट आहे असं अजिबात नाहीये खरं तर, पण ते तिला वृत्ती तिची तशी होत चाललेली आहे, कारण तिच्यावर घडलेल्या प्रत्येक वेळेला नाही आधी इतरांना महत्व देणं, याच्यातून ती झाली असं मला
पण मला हे वाटतं, हे म्हणावं की मंगलपाटी प्रेमळ स्वातीताई दडलेली आहे, हे आम्हाला खूप चांगलं माहिती आहे.
वाटतं. <laughs>
सो आता हा खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, तुम्ही सगळे एन्जॉय करता आणि हे आम्हाला बघायला खूप खरं तर छान वाटतंय. प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की मुळामध्ये एवढी वर्ष काम करते मी इंडस्ट्रीमध्ये, निर्मितीताईबरोबर काम करणं, हर्षदाताईबरोबर काम करणं, मी खूप सिरियल्स केल्या त्यांच्याबरोबर, मी पिक्चरही केला निर्मितीताईबरोबर. ते बॉन्डिंग फार वेगळं आहे माझं त्या दोघींबरोबर. त्या माझ्या ताई आहेत, त्या माझ्या आई आहेत या क्षेत्रातल्या, त्या इतक्या प्रेमळ आहेत. म्हणजे काल तिचा खरं तर निर्मितीताईचा सीन चालू होता बरं का, आणि मी अशी बॅक साईडने हळूच चालले होते की माझा आवाज होऊ नये, तर तेवढ्यात ती दिसलीच आहे आणि मला, तर ती सरांनी सीन थांबवला कारण ती म्हणली इकडे ये पहिले मला भेटायला, आणि मी त्या सगळ्या लाईट्सच्या खालनं धावत जाऊन तिला मिठी मारली, तिला तिच्या कुशीत शिरले. तर हे सगळं जे आहे ना, म्हणजे आपल्या नातेवाईकांपेक्षा ही जी बाहेरची कुटुंब निर्माण झालेली आहेत वेगवेगळ्या सिरियल्समुळे, खूप जवळची वाटतात. त्यामुळे मी असं म्हणेन, माझं लक्ष्मी निवासचं जे कुटुंब आहे त्यामध्ये खूप पद्धती आहेत. आमच्यासारखे आम्ही नालायक मुलं पण आहोत, प्रेम आहे, स्नेह आहे, राग आहे, तिरस्कार आहे, सगळंच आहे या सिरियलमध्ये. सो या सिरियलला तुम्ही प्रेम करताच आहात. तर आता महासंगम आम्ही करतोय, तर पारू आणि आम्ही, त्यात दामिनी आणि माझ्यासारखाच रोल आहे दामिनीचा. सो आम्ही आमच्या दोघींची टशन, त्यात आमच्या जरा कॉमेडीज आणि बाकी सगळ्या गोष्टी पण आहेत. सो तुम्हाला नक्कीच आवडेल आणि प्लीज तुम्ही बघा महासंगम. महासंगममध्ये खूप गोष्टी घडणार.
नक्कीच घडतील आणि आम्ही सगळे बघून तुम्हाला कळवणार आहे की आम्हाला हा महासंगम किती आवडला आहे आणि नाही. So thank you so much आणि ऑल.
Thank you मज्जा. प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यामध्ये मज्जा आणण्याचं काम ही मज्जा करतच असते. आणि मला असं वाटतं की माझे ना अर्ध्याहून जास्त इंटरव्ह्यूज मज्जाकडे आहेत आणि माझं जवळजवळ माझ्या आयुष्याची किताब म्हणतो ना आपण, पुस्तक म्हणतो ना, बऱ्यापैकी मी उघडून दाखवलं आहे मज्जाला. आणि माझं त्यामुळे व्हिडिओज खूप लोकांना आवडतात. म्हणजे मी मागे किस्सा सांगितला होता मज्जांना की गोव्यामध्ये एक बाई भेटली होती मला, तिनेही मला फार तुमच्या व्हिडिओबद्दल सांगितलं होतं. सो thank you मज्जा, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये मज्जा आणलीत त्याबद्दल thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.